नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, घरातल्या प्रत्येकाच्या मनाला भिडेल असंच आजचं हे हितगुज आपल्याशी साधलेलं आहे स्मिता गानू जोगळेकर यांनी. चला तर मग बघूयात आज जादूची छडी. स्वयंपाकघरातलं सामान नेहमी भरलेलं असतं. कोणत्याच डब्याला भांड्याला कधी तळ बघावा लागत नाही. कडी कोपऱ्यातली धूळ नियमानं पुसली जाते. घरकामाच्या बायका आणि अन्य सेवा देणाऱ्या व्यक्तींची तंत्र बरोबर सांभाळली जातात. इकडच्या तिकडच्या नातेवाईकांचे, घरातल्या मोठ्या छोट्यांच्या मित्रमैत्रिणींचे दुःखसुखाचे सोहळे निर्विघ्न पार पडत असतात. घरातल्या मेंबर्सना वेळच्या वेळी योग्य नाश्ते, जेवण काळजीपूर्वक दिलं जातं. सोमवारी बोळे करून टाकलेले कपडे, मोजांच्या गुंडाळ्या, अर्धवट दुमडलेल्या विजारी, हात फोल्ड असलेले शर्ट बुधवारी स्वच्छ धुवून इस्त्री करून हँगरवर आलेले असतात. डिटर्जंट पावडरच्या डब्याची पातळी नेहमी मेंटेन ठेवली जाते. शिळ्या पाक्या अन्नाची विल्हेवाट लावली जाते. दुधादह्याची किचकट कामं नेटकी पार पाडली जातात. रात्री सिंकमध्ये अशीच टाकलेली खरकटी भांडी अगदी बाईसाठी असली तरीही सकाळी स्वच्छ धुवून एकात एक रचून ठेवलेली असतात. घरातल्या आजारी दुखऱ्या जीवाचं सगळं उरकून मग कोणीतरी दिवा मालवतं. अन्य कोणाच्या लक्षातही येत नाही. एक जादूची छडी अव्याहत फिरत असते घरभर. तिचा अजिबात आवाज येत नाही, मात्र वावर जाणवत असतो. कदाचित फक्त त्या छडीला, स्वतःला. आणि अचानक कुणीतरी म्हणतं, त्यात काय एवढं, भांड्या धुण्याला बाई तर आहे. फिरणारी छडी क्षणभर थबकते. छडी धरलेले हात एकमेकांकडे करुणापूर्ण आश्चर्याने बघू लागतात. <laughs> म्हणजे हा जो काही चालला होता तो खोळेपणाच होता निव्वळ, नाही? छडीला डोळे नसले तरीही दोन थेंब ओघळून जातातच जातात.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुजगोष्टीमध्ये. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणम मस्तू. धन्यवाद.